दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Konkan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा आणि यूट्यूब व्ह्यूवर स्पर्धा. या स्पर्धेचे प्रायोजक माननीय श्री विशाल परब, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
पालनहारी तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मग गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश चतुर्थीच्या चराठकर कुटुंबियांकडून हार्दिक शुभेच्छा.
देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे.